नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण लोणावळा शहरामध्ये आहोत आणि लोणावळा शहरामध्ये खरं तर 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ खरं तर एक मातेश्वरी आला आणि त्यांनी त्या ठिकाणी पुतळ्याची विटंबना करण्याचं गैरकृत्य त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्याच विरोधामध्ये आज खरं तर रविवारी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लोणावळा शहरात पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी येऊन नक्की त्याच्यावरती काय कारवाई करण्यात आली, कशा पद्धतीने त्याला पुढचे जे काही गुन्हे असतील त्याच्यावरती कशा पद्धतीने FIR केलेलं हे सगळे विचारण्यासाठी ही वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी असतील त्या ठिकाणी आले. आपण त्यांना विचारणार आहोत की नक्की काय घडलेलं आहे.
दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी लोणावळ्या या ठिकाणच्या नगरपालिकेच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या गेटच्या समोर जे बसाचे बाकडे होते आणि तिथं लाईटीचे खांब होते, ते तोडण्याचं काम इथल्या लोणावळ्यामधल्या एका समाजकंटकाने केलं. ती बातमी समजल्यानंतरून सर्वात प्रथम त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर घटना घडल्यानंतरून अतिशय मोठ्या प्रकारचा उद्रेक त्या ठिकाणी सर्व समाज अनुयामध्ये आला आणि सर्वजण पोलीस स्टेशनला आले. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्या इसमावरती गुन्हा नोंद करण्याची भूमिका इथल्या PI साहेबांना घ्यायला सांगितली. ती घेतल्यानंतर त्या इसमाला शोधण्यासाठी पोलिसांचं पथक गेलं, त्याला शोधून आणला आणि त्याला अटक करण्यात आला. खऱ्या अर्थानं त्याला अटक केल्यानंतरून ज्यावेळेस तिथं सर्व आंबेडकर अनुयायी आलेले होते आणि तिथं आल्यानंतरून PI साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी तो इसम मेंटली आहे किंवा त्याला मेंटली काहीतरी आजार आहे अशा प्रकारचे कागदपत्र दाखवले आणि त्यानंतरून सगळा समाज तिथं रागावला आणि तिथं खऱ्या अर्थानं एक अशी घटना आहे की ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांच्या पुतळ्यांचे विटंबन होतं त्यावेळेस नेमके ती लोक अशी मेंटलीच असतात, ते का घडतं हा एक तिथला महत्वाचा प्रश्न आला. दुसरी गोष्ट अशी होती की तो माणूस लोणावळ्यामध्ये येत असताना आजूबाजूला जवळजवळ 10 ते 12 महापुरुषांचे पुतळे आहेत, ते सगळे सोडून बाबासाहेबांच्याच पुतळ्यापाशी येऊन त्यांनी हे कृत्य कसं काय केलं. तिसरी गोष्ट त्याच्यामध्ये आहे की तो घरून घेऊन येताना पिशवीमध्ये हातोडा घेऊन आलेला होता, मग तो हातोडाच घेऊन कसा काय आला आणि तो डायरेक्ट बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशीच का आला? ह्या ज्या घटना आहेत त्या आम्हाला संशयास्पद वाटतात आणि म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी त्याच दिवशी त्यांना सांगितलेलं की याच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचप्रमाणे सगळे घटनेच्या पाठीमागं कोण कोण लोक आहेत, कारण की आताच आपण पाहिलं असेल की सोमनाथ सूर्यवंशी सारखी घटना घडलेली आहे. त्यानंतर पुण्यामधल्या महिलांच्या विषयी पोलिसांचं जे वागणूक आहे त्याची सुद्धा आपण पाहिलं असेल. आणि त्यानंतर घडलेली ही घटना म्हणजे कुठेतरी शासन जे या महाराष्ट्राचं शासन आहे ते या घटनेसाठी काय जबाबदार आहे का, किंवा अशा लोकांना ते प्रवृत्त करतंय का, किंवा अशी लोक जाणून बुजून पुढे कशी येतात, हा एक आमच्या सर्व आंबेडकरी चळवळीतील सर्वच लोकांमध्ये त्याचे एक संताप व्यक्त आहे की अशा घटना बाबासाहेबांच्याच व्यक्तीत का होतात. आणि म्हणून 14 ऑगस्टला आम्ही भेटल्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला 2 दिवस दिले होते, त्यांनी त्याची इन्व्हेस्टिगेशन करावी असं त्यांना सांगितलेलं होतं. पण आजही आम्ही आल्यानंतर आजही फक्त त्या इसमाला अटक केलेला आहे, पण त्याचा पुढचा जो आहे तपास, तो तपास अजून त्यांच्याकडून झालेला नाहीये. आणि म्हणून आम्ही आताच त्यांना सांगितलेलं आहे की तुम्हाला अजून एक 5-6 दिवस देतो, ज्या तुमच्या तांत्रिक अडचणी असतील. त्यांनी सांगितले की 2 दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे आम्हाला तपास पुढचा करता आला नाही. आणि म्हणून आताच त्यांना 2-3 दिवस आम्ही पुढचे दिलेले आहेत. त्या येत्या 2-3 दिवसामध्ये त्या घटनेमध्ये सखोल चौकशी झाली आणि त्याचं जर समाधानकारक आम्हाला उत्तर मिळालं तर आम्ही ते मान्य करू, अन्यथा आम्ही पोलीस स्टेशनवरती मोठ्या पद्धतीने ठिय्या आंदोलन करू आणि न्याय मिळवून घेऊ, एवढी आमची या ठिकाणी मागणी आहे.
या ठिकाणी आमची भेट झाली. त्यांना आत्ताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे एक ठराविक वेळ मागितलेला आहे. बरेचसे प्रोसेस आम्ही करतो आहोत. त्यांना वास्तविक पाहता ज्या दिवशी घटना घडली त्या संध्याकाळी वंचित बहुजन आघाडीचे आम्ही सर्व पदाधिकारी येऊन त्यांच्यावर दबाव टाकून सदर इसमाला अटक करून घेतलं आणि त्याच रात्री त्यांना रात्री 2:30 वाजता अटक केली असं या ठिकाणी आम्हाला सांगितलं आणि त्यांना येरवड्याच्या जेलमध्ये पाठवलेलं आहे. आम्ही या ठिकाणी इथंच न थांबता, कारण घटनाच अशी घडलेली आहे की आज आपण पाहिलं असेल की संबंधित इसम हातोडा घेतो, त्या ठिकाणी येतो आणि बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करण्यासाठी धावतो भर दिवसामध्ये. याचाच अर्थ आता लागलेल्या नगरपालिका असतील, इलेक्शन असतील, ज्या ज्यावेळेस इलेक्शन असतात त्यावेळेस इथले असतील जातीवादी मनोवृत्तीचे प्रवृत्तीचे लोक समाजामध्ये तेढ करून इथं असणारं भांडवल करून मताचा <clears throat> बेरजेचं राजकारणाचा एक भाग म्हणून त्या ठिकाणी पाहतात आणि समाजामध्ये विष कालवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला जातो आणि त्याचाच भाग नव्हे तर दाट आम्हाला संशय या ठिकाणी आहे. त्याच दृष्टिकोनातून आम्ही साहेबांशी चर्चा केली, या संबंधित <clears throat> मार्गाने तपास करण्याचा आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि याच्या मागे नक्की मनुवादी लोक कोण आहेत याचा शोध घेऊन खऱ्या अर्थानं त्या लोकांना समाजापुढे आणलं पाहिजे, या दृष्टीने तुम्ही तपास करा अशी भूमिका या ठिकाणी आम्ही मांडलेली आहे. त्यांनी आम्हाला थोडा वेळ शांततेचं आव्हान केलेलं आहे की आम्ही तपास योग्य मार्गाने करू आणि नक्कीच या घडलेल्या जो घटना आहे ही अतिशय संवेदनशील आहे, भावना दुखावणारी आहे आणि मनाला वेदना देणारी आहे, याचं आम्हाला भान आहे आणि म्हणून आम्ही त्याच ताकदीने तपास करून संबंधित इस्मालाच नव्हे तर त्याच्या मागे जे काही लोक आहेत त्याला आम्ही पुढे आणण्याचं काम करू असं आम्हाला सांगितल्यामुळं या ठिकाणी आम्ही त्यांना थोडा वेळ देण्याचं ठरवलेलं आहे.
खऱ्या अर्थानं जो 2 दिवसापूर्वी जो प्रकार घडला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची जी विटंबना करण्यात आलेली आहे, त्याचा प्रथमतः मी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो. आणि ह्या ज्या घटना लोणावळा असेल किंवा आपल्या मावळ तालुक्यामध्ये ज्या घडत आहेत याच्या मागे कोणाचा मनोवृत्तीचा खरंच हात आहे का याचा तपास पोलीस स्टेशननी करणं गरजेचं आहे. आणि आताच आम्ही निवेदन देत असताना साहेबांनी जे आम्हाला सांगितलं गेलं की त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट मध्ये गुन्हा दाखल होत नाही किंवा त्याचा पुढील तपासाप्रमाणे आम्ही पुढे गुन्हे दाखल करू. पण खऱ्या अर्थानं हे जे काही प्रकार घडतात त्याच्या जो कायद्याअंतर्गत जे काही गोष्टी आहेत ते आमच्या सर्वांची मागणी हेच आहे की त्याच्यावरती ॲट्रॉसिटीने गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आणि अशी जी लोक करत आहेत त्याचा आम्ही रस्त्यावर उतरून निषेध नक्कीच करणार आहे. पण सध्या साहेबांनी आम्हाला त्यांना पुढे येरवड्याला पाठवलं असं सांगितलेलं आहे. येरवड्याच्या नंतर कोर्ट काय निर्णय घेईल, कोणत्या कलमांतर्गत त्याच्यावरती गुन्हे दाखल होतील याची FIR आम्ही त्यांच्याकडे आता मागणी केलेली आहे. त्या FIR मध्ये आम्ही आता चेक करू की त्याच्यावरती त्या इस्मावरती कुठल्या प्रकारचे कोणते गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे दाखल होत असताना त्याच्यावरती जर कमी कलम लावण्यात आली किंवा त्याला काही सूट देण्यात आली तर हा आंबेडकरी जनता किंवा वंचित बहुजन आघाडी शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जो त्यांनी आम्हाला टाइम पिरियड दिलाय या टाइम पिरियड मध्ये जर आम्हाला असमाधानकारक उत्तरं मिळाली तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येईल.
जय भीम. खरं तर हा प्रकार फक्त लोणावळ्यातच होत नाहीये, तर भारतामध्ये सगळीकडे वारंवार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केली जाते. खरं तर हा मनुवादीच प्रकार आहे, ह्या दुसरा दुसरा प्रकार कुठला नाहीये. कारण ह्या गोष्टी जाणीवपूर्वक घडवल्या जातात ते. कारण सर्वच महापुरुषांचे पुतळे असतात ते, कोणाची विटंबना होत नाही, फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना होते. एक इसम स्वतः हातोडी घेऊन येतो, त्यामुळे तो काहीतरी विचारानेच येतो, ठरवून येतो. आणि दुसऱ्या दिवशी 15 ऑगस्ट असतो, स्वातंत्र्य दिवस असतोय. स्वातंत्र्य दिवस त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदराने सन्मानाने देशभरात पूजलं जातं आणि त्याच्या अगोदर अशी मनोवृत्ती ती म्हणजे थोडक्यात कुठेतरी हा जातीवाद अजूनही शिल्लक आहे, जो या विचार करण्यास भाग पाडतो की खऱ्या अर्थाने खरंच आपण स्वतंत्र झालो आहोत का, कारण जातीवाद अजूनही आहे. अशा प्रकारची छेडछाड केली जाते ही त्या पद्धतीनेच केली जाते. आणि जेव्हा अशी छेडछाड होते, जर तुमचं स्मारक नगर परिषदेच्या हद्दीमध्ये आहे तर तिथे अधिकारी काय करतात, त्यांनी त्या ठिकाणी एक गार्ड ठेवला पाहिजे किंवा त्यांचं सीसीटीव्ही फुटेज वगैरे काहीतरी त्याचे संरक्षण केलं जावं. अशा गोष्टी त्यांनी आतापर्यंत का केल्या नाही? ते आमची पोलिसांना विनंती होती की त्यांनी ॲट्रॉसिटी अंतर्गत हा गुन्हा दाखल करावा, पण त्यांनी तसं केलेलं नाहीये.
का केलं नाहीये? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली, हा गुन्हा आहे, तो ॲट्रॉसिटी खाली दाखल केला गेला पाहिजे होता. जोपर्यंत तुम्ही असं नॉर्मल आणि कॅज्युअल घेत गेलात तोपर्यंत कुठल्याही माथेफिरूला असं कडक शासन होणार नाहीये आणि इथून पुढे त्या ज्या होणाऱ्या केसेस आहेत त्या थांबले जाणार नाही. त्यामुळे कोणाला तरी कडक शासन होणे गरजेचं आहे आणि ही कडक कारवाई या ठिकाणी पोलिसांनी करावी अशी आमची त्यांच्याकडे मागणी आहे. आणि हा जो माथेफिरू आहे किंवा इतर ठिकाणी असे माथेफिरू असतात ते त्यांना काय फक्त जातीवादाचाच आजार असतो का? ते मेंटल असतात, माथेफिरू असतात, सायको असतात, त्या फक्त एकाच जातीवादी पुरतं किंवा एका ह्याच्यापुरतंच मर्यादित असतात का? हा प्रकार ह्याच ह्याच्यात होतो. त्यामुळे अशा जातीवादींना माथेफिरू म्हणून जे पाठीशी घालण्याचं काम होते ते कुठेतरी थांबलं पाहिजे आणि याच्यामुळे सामाजिक भावना ज्या दुखावल्या जातात ते त्या थांबल्या गेल्या पाहिजे. अन्यथा आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन, असं कुठलाही माणूस अगोदर हातोडी घेऊन जाणार नाहीये आणि तो नक्कीच माती फिरून असणार आहे. जर माती फिरू असेल तर त्याला रस्त्यात जाताना इकडे तिकडे कुठले तरी महापुरुष किंवा इतर काहीतरी दिसलं असतं, पण त्याला ते नाही दिसलं, ते जाणीवपूर्वक मनामध्ये ठरवून आलंय की या ठिकाणी जायचं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्याच पुतळ्याची विटंबना करायची.
ॲक्च्युली आता जो 14 तारखेला जे प्रकरण झालं त्यावेळेस वंचित बहुजन युवा आघाडीचे कार्यकर्ते ते ठाण मांडून येत होते. जे प्रकरण झालं तर संध्याकाळी 11 वाजेपर्यंत चौकीला मागणी करत होते की आपल्याला गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि जे महापुरुषांचे पुतळे आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे, त्या पुतळ्यापाशी नगरपालिकांचे गार्ड ठेवले पाहिजे होते, ते गार्ड नव्हते तिथं. तो एक माणूस कोणतरी येतो, हातोडी घेऊन येतो आणि महापुरुषांच्या पुतळ्याच्या बाजूला तोडफोड करतो आणि
त्याचा मेन हे काय होतं, पुतळा होता का फक्त पायात फोडणं असं होतं?
पुतळ्यापाशी जाता जाता त्याला थांबवलं गेलं. त्याला थांबवलं गेलं नसतं तर तो पुतळ्यापर्यंत पोहोचला असता. आणि त्या लाईटीचा भाग येतो, लाईटीचा लाईट डेकोरेशन लाईट आहे ती फोडली गेली. अजून तो कडबा आहे, तो कडबा पूर्णपणे हातोडून तोडला गेलाय. ते नगरपालिकेचे गार्ड नसल्यामुळं आम्ही प्रशासनाला विनंती करतोय की नगरपालिकेवरती पण गुन्हा दाखल केला पाहिजे की जिथं आज व्यवस्था पूर्ण नाहीये. आणि वंचित बहुजन युवा आघाडी या सर्व प्रकरणाची पूर्ण पाठपुरावा करते आणि नाहीतर शहराच्या वतीने आंदोलन छेडलं जाईल, तेवढं शहराच्या वतीने बोलतो.
काय माहिती
तो माणूस काहीतरी क्रांतीनगर किंवा वळकवाडी या एरियातला आहे आणि पूर्ण टिक्का बिक्का लावून हातात एक हातोडी घेऊन दहशतीचं वातावरण करत होता. त्याला एवढे महापुरुषांचे पुतळे आहेत, तो कुठल्याही पुतळ्याकडे न जाता तो बाबासाहेबांच्याच पुतळ्याकडे का गेला आणि पुतळ्यापाशी जाऊन त्या तोडफोड करून तो मार्केटला चालत चालत फिरत होता. तो वंचित बहुजन युवा आघाडीचे सगळे कार्यकर्ते त्याला पकडून आणण्यामध्ये किंवा म्हणजे शोधण्यामध्ये त्या होते आणि 10 वाजेपर्यंत रात्री थांबून इथून त्यांना ताब्यात आणून दिलेलं आहे.
जास्त हातभार लावला.
तर आपलेच वंचितचे युवक आघाडीचे कार्यकर्ते शैलेश धेंडे म्हणून त्यांनी इथल्या पोलीस प्रशासनाला फोन केला की असा माणूस म्हणजे तो चौकातून बाजारातून जाताना कोणाची हिंमत होत नव्हती त्याच्या हातात हातोडा असताना, तर त्यांनी कार्यकर्त्यांनी फोन करून त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले वंचित बहुजन युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांनी. आणि इथं येऊन रात्री 11 वाजेपर्यंत येऊन बसून की गुन्हा दाखल कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर अन्यथा वंचित बहुजन युवा आघाडी लोणावळा शहरामध्ये मोठं आंदोलन उभं करेल आणि त्याचा जो काही इम्पॅक्ट पडेल तो प्रशासनाला बघावा लागेल.
तर अशा पद्धतीने आपण बघितलं की ह्या ठिकाणी खरं तर अशा प्रकारे कोणत्याही महापुरुषावरती असं गैरकृत्य करणं किंवा अशा महापुरुषाची विटंबना करणं हे खरं तर खूप गुन्हा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो, महात्मा फुले असो, महात्मा गांधी असो, कोणताही महापुरुष असो, या पुतळ्या ह्या लोकांचं योगदान हे आपल्यासाठी अनन्यसाधारण असं योगदान असतं. त्याच्यामुळे यांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला जाऊन अशा प्रकारचं कृत्य करणं हे तर दंडनीय असा गुन्हा आहे. खरं तर लोणावळा पोलीस स्टेशनमध्ये, लोणावळा शहर पोलीस स्टेशन त्यावरती खरं खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, त्याच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत. परंतु कार्यकर्त्यांची एक मागणी होती की या ठिकाणी त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, पण तो काय दाखल न झाला नाही. परंतु नक्की इथून पुढे काय होणार आहे, जर व्यवस्थित समाधानकारक उत्तरं नाही मिळाली तर समाधानकारक कोणत्याही प्रकारचे जर त्याच्यावर कारवाई नाही झाली तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मोठं आंदोलन उभं करण्यात येईल, अशा प्रकारची भूमिका वंचित बहुजन आघाडी मावळच्या वतीने घेण्यात आलेली आहे. खरं तर या घटनेला की काय वळण पुढे भेटणार आहे हे पाहणं जास्त महत्वाचं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, लोणावळा.